आज या ठिकाणी गौराईची स्थापना झालेली आहे आणि ही गौराई, ही माता, ही माऊली या ठिकाणी कशा प्रकारची आली आणि आपण कशा प्रकारे त्यांची सेवा करतो या गीतामधून सादर करतो. आ धनधान्याच्या पाऊली माता गौराई आली, सोन्याच्या पाऊली माता गौराई आली. धनधान्याच्या पाऊली माता गौराई आली, सोन्याच्या पाऊली माता गौराई आली. सर्व घरदार स्वच्छ अंगण केलं आम्ही या सेवेसाठी. सर्व घरदार स्वच्छ अंगण केलं, सडा सारवण रांगोळी काम झालं, सडा सारवण रांगोळी काम झालं. सर्व मंडळी, सर्व मंडळी आनंदी झाली. ए सोन्याच्या पाऊली माता गौराई आली, धनधान्याच्या पाऊली माता गौराई आली, सोन्याच्या पाऊली माता गौराई आली. सर्व अलंकार घातले गौरीला, सर्व अलंकार घातले गौरीला, संग घेऊन आली गणपतीला, संग घेऊन आली गणपतीला. खाना नारळान, खाना नारळान ही ओटी भरली, सोन्याच्या पाऊली माता गौराई आली. ए धनधान्याच्या पाऊली माता गौराई आली, सोन्याच्या पाऊली माता गौराई आली. सुख समृद्धी आनंद नांदो घरी. आमची नेहमी सेवा आहे.
म्हणून सुख समृद्धी आनंद नांदो घरी, माता गौराईची कृपा सर्वावरी. सुख समृद्धी आनंद नांदो घरी, माता गौराईची कृपा सर्वावर खरी. मुगदलची मनोकामना, मुगदलची मनोकामना ही पूर्ण केली आहे. आणि सोन्याच्या पाऊली माता गौराई आली, धनधान्याच्या पाऊली माता गौराई आली, सोन्याच्या पाऊली माता गौराई आली. ए धनधान्याच्या पाऊली माता गौराई आली, सोन्याच्या पाऊली माता गौराई आली.